नमस्कार, कसे आहेत सर्व? मग नवरात्रीचे उपवास संपले की काहीतरी चटपट खावेसे वाटते, तर मग घरच्याच साहित्यात चटपटीत आणि झटपट बनणारा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा चटपटीत छोले चाट. चला तर आपण आता साहित्य पाहूया. छोले भिजवलेले, मीठ, हळद, मिरची पावडर, बटाट्या, टोमॅटो, आमचूर पावडर, कांदा. आपण कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये छोले टाकून घेऊया. त्याच्याचमध्ये कट केलेले टोमॅटो, हे बटाटे. बटाटे कापले की ते पाण्यात टाकून ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाही. आणि हा कांदा, त्याच्यावर थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि थोडं मीठ, थोडं आपण पाणी टाकून घेऊया. आता कुकर बंद करून त्याला तीन ते चार शिट्टे येऊन द्यायचे. कुकर थंड झालेलं आहे आणि खोलून घ्या. छोले एकदम मऊसूद शिजलेले आहेत. आता आपण याला फोडणी टाकून घेऊया. आता आपण कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं, थोडंसं जिरं टाकून घ्यायचं. जिरं तडतडलं की थोडंसं हिंग टाकून घ्यायचं. आणि हे आपण आता जगभरातले सर्व मसाले टाकून घेणार आहोत. म्हणजे आपल्या किचनमध्ये असतात ते मिरची पावडर, हळद, धणा पावडर, हा किचन किंग मसाला आणि गरम मसाला. हे चांगलं असं परतून घ्यायचं. म्हणजे ह्याचा मसा त्याचा जो फ्लेवर आहे तो आपल्या छोलेला छान येतो. त्याच्यामध्ये हे छोले टाकून घेते.
याच्यामध्ये आपण थोडी आमचूर पावडर टाकून घेऊया आणि थोडंसं मीठ. आपण छोलेमध्ये मीठ टाकलेलं आहे म्हणून थोडंसंच मीठ टाकायचं. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करून याला चांगली उकळी येऊन द्यायची, म्हणजे सर्व मसाले आहेत ते आपल्या छोलेला लागतील. आज आता आपण हे चमच्याने हलवून घेऊया, मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी चिंचेची चटणी, थोडीशी कसुरी मेथी, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे आपले छोले उकळत आहेत, त्याचा इतका स्मेल सुंदर येतोय की अगदी तोंडाला पाणी येतं. आता आपले छोले तयार झालेले आहेत, तर गॅस बंद करून घेते आणि थोडा वेळ थंड होऊ देते. आपले छोले तयार झालेत, आता आपण CholeChaat तयार करूया. एका बाउलमध्ये मी छोले काढून घेते. त्याच्यावर चिंचेची चटणी, ग्रीन चटणी, थोडं दही टाकून घ्यायचं. त्याच्यावर थोडासा चाट मसाला, थोडी मिरची पावडर. आता आपण बाकीचं तर टाकून घेऊया. आता आपण हे बाकीचं साहित्य आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया. ही हिरवी मिरची, कांदा, हे टोमॅटो, हे डाळिंबाचे दाणे, ही थोडीशी कोथिंबीर, त्याच्यावरती थोडी शेव टाकून घ्यायची. तुमच्याकडे शेव नसेल पापडी टाकली तरी चालेल. CholeChaat तयार झालेला आहे. हा पार्टीजला किंवा दुपारी अशी भूक लागली संध्याकाळी मुलांना द्यायला तर हा CholeChaat खायला छान लागतो. हा CholeChaat नक्की एकदा ट्राय करा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.